ए, मशीन बंद कर.
चल चल.
हा.
नमस्कार. आज आपण पर्वती विधानसभा मतदारसंघामधील जनता वसाहत परिसरामध्ये आहोत. परवा दिवशी तुम्ही एक लाईव्ह पाहिला होता. त्या लाईव्हमध्ये हे खालच्या बाजू, पुढच्या बाजूला पु ल देशपांडे उद्यान आहे. पु ल देशपांडे उद्यानपासून हा मधनं येणारा ब्रिज आहे, जो की जनता वसाहत जातो. आणि समोरच्या बाजूने हिंगणे माळ्या, हिंगण्याच्या बाजूने जो रस्ता येतो, जो की ह्या कॅनॉलच्या बाजूने येतो. आणि पुढं आल्यानंतर ना हा जो आता आपण इथे जसे आमचे जेसीबी उभे येते, ह्याच्याकडे हा रस्ता पुढे जातो. फार मोठ्या प्रमाणात लोकांना अडथळा निर्माण होतो आणि बऱ्याचदा लोक ह्या रस्त्यावरती रात्रीच्या लाईट नसल्यामुळं आमच्या महिला भगिनींना त्रास होतो. ह्या रस्त्यावरून कोणी जाऊ शकत नाही. इथून फक्त छोटासा रस्ता आहे. महानगरपालिकेला या ठिकाणी पाटबंधारे विभागाने हे दिलेलं आहे. पाटबंधारे विभागाने महानगरपालिकेला की परमिशन दिलेली आहे रस्ता करायला, परंतु स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार असतील, नगरसेवक असतील, ह्या लोकांना वाटत नाही की या ठिकाणचा वाहतुकीचा प्रश्न मिटला पाहिजे. जनता वसाहतमध्ये इथून ज्या गाड्यावरती जातात आतमध्ये, आणि आतमध्ये गेल्यानंतर ना या गाड्या सगळ्या जनता वसाहतच्या मुख्य रस्त्यावरती येतात, त्या टू व्हीलर, फोर व्हीलर, आणि जनता वसाहतचा रस्ता सगळा जाम होतो. म्हणून आज कॅनलच्या कडेला असणारा हा रस्ता, ज्याला पाटबंधारे विभागाने परमिशन दिलेली आहे, परंतु महानगरपालिका मला वाटतं कदाचित या सत्ताधाऱ्यांना, या महानगरपालिकेमधल्या लोकांना काम करायची इच्छा नाही आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी काम चालू करतोय. या जे रस्त्यामध्ये हा अडथळा आहे राडारोड्याचा, की हा राडारोडा बाहेर येऊन पडलेला आहे, ह्याचा कोण मालक नाही आहे. याच्यावरती महानगरपालिकेला एक आदेश पण देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये असं म्हणलंय, वरील भागामध्ये अतिक्रमण रोखणे तसेच स्वच्छता ठेवणे ही कामे पुणे महानगरपालिकेकडून करणे अभिप्रेत आहेत. महानगरपालिका इथला राडारोडा काढत नाही, स्वच्छता ठेवत नाही. त्यामुळे इथं जो राडारोडा पडला, इथं जी आज स्वच्छता झाली, ही काढण्याचं काम एक या पुणे शहरातला जागरूक लोकप्रतिनिधी म्हणून मी का चालू करतोय आणि ते आम्ही आमच्या स्वखर्चातनं करतोय. त्यामुळं महानगरपालिकेला कदाचित ह्याच्याकडे लक्ष नसेल, परंतु मला वाटते की पुणे शहराची वाहतूक सुरळीत करत असताना हे छोटे छोटे जे विषय आहेत हे पहिले आपण कामाला लावले पाहिजेत. सकाळपासून आमची मशीन इकडे उभे आहेत. मी आता जास्त वेळ नाही घेता मशीनचं काम चालू करतो.
चला जाऊ दे पुढे.
स्टॉप.
आता शेवटची आहे, पुढे जा, मी सांगतो. शेवटची मशीन इथं लागली पाहिजे बरं का मेजर. शेवटची मशीन, हो मेजर, शेवटची मशीन इथं लागली पाहिजे. हो, चल पुढे. हे आहे आहे. इथं ये बरोबर, इथं ये. मी तुला थांबायला लावले का? काय करू? फक्त इकडे रेटायचं असं. हा, फक्त असं पलटी करायचं.
ए, इथलं चल, इथलं.
हे नको राव. हे अरे नको बसू बाबा. त्याला सावलीत उभा कर. सावलीत उभा कर त्याला जागा.
हो, इथे काढायला.
आज आपण पाहू शकतो की बऱ्याचदा अनेक मोठे मोठे नेते येतात आणि हे मोठे मोठे नेते जेसीबी लावून गुलाल स्वतःच्या अंगावरती उधळून घेतात, फुलं स्वतःच्या अंगावरती उधळून घेतात. पण आज आम्ही या भर उन्हात 40-42 डिग्री टेम्परेचरमध्ये या जनता वसाहतचा हा महानगरपालिकेच्या जागेमध्ये पडलेला राडारोडा एवढ्या मोठ्या प्रमाणातल्या जेसीबीने आज सगळा राडारोडा काढून जनता वसाहत आणि या सिंहगड रोड परिसरातील लोकांना हा रस्ता मोकळा करून देतो.
अलीकडे टाकलंय.
ते सगळं तिकडे रेटायला, असं तिकडे रेटायचं. हा, तू इकडे उभा राहून ते जाऊ दे पुढे, पुढे. हा पलीकडे टाकायचं बरं का फक्त असं. अक्षयला पुढे घेऊ.
अक्षय, अक्षय, जाऊ दे पुढे, पुढे, पुढे.
पुढे लाईव्ह चालू आहे. हे घे पुढे. हा गाडीमध्ये टोपी आहे. ते बस थांबायला.
बस बस.
ए, हे टाकलायचे तिकडं.
हे टाकलायचं तिकडं. तिकडं वा, इकडं वा, इकडं.